मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या योजनेनुसार संविधान सभा स्थापन करण्यात आली?
ये रहे आपके ऑप्शन।
पर्याय ए माउंट बॅटन योजना, बी सायमन कमिशन, सी त्रिमंती योजना, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी त्रिमंती योजना. पुढचा प्रश्न, भारतात कोणते राज्य केळी उत्पादन प्रथम क्रमांकावर आहे?
ये रहे आपके option.
A Andhra Pradesh, B Telangana, C Kerala, D Tamil Nadu. उत्तर आहे ए आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतीय जनता पक्ष दिल्ली विधानसभेत किती वर्षांनी सत्तेत आला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 25 वर्षांनी, बी 27 वर्षांनी, सी 29 वर्षांनी, डी 31 वर्षांनी. उत्तर आहे बी 27 वर्षांनी तो आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केली आहे?
ये रहे आपके option.
A Odisha, B Bihar, C Jharkhand, D Goa. उत्तर आहे ए ओडिशा. पुढचा प्रश्न, जागतिक कुष्ठरोग दिन कधी असतो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 21 जानेवारी, बी 25 जानेवारी, सी 27 जानेवारी, डी 30 जानेवारी.
उत्तर आहे डी 30 जानेवारी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. रोज वाढतं पण वजन मात्र राहतं तेच, ते काय आहे? चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांना सेंड करा.